नमस्कार मंडळी, आजचा हा विषय अत्यंत संवेदनशील आहे. हवामान अंदाजाबद्दल कोणाचा सल्ला ऐकावा? मुळात हवामान अंदाज, याला अंदाज म्हणतात कारण निसर्ग कोणाच्या हातचा नाही आहे, याच्याबद्दल अंदाजच व्यक्त होतो. 90-95% बरोबर जर अंदाज जास्त येत असतील तर तो अंदाज चांगला असा आपण म्हणू शकतो. व्हाईट गोल्ड ट्रस्ट हे तो बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत असेल मी हवामान अंदाज देतो, पण मला हवामानाबद्दल काही समजत नाही. हवामानाचा अंदाज देणारे आपले हवामान अभ्यासक अक्षय देवरस आहेत, ज्यांच्याकडून घेऊन मागच्या 18 वर्षापासून म्हणजे 2007-8 पासून आपण हवामानाचा अंदाज शेतकऱ्यांना देतो. आणि यांचं शिक्षण भारतामध्ये झाल्यानंतरही मागच्या 8 वर्षापासनं ते विदेशात हवामानाचं शिक्षण घेत आहेत, त्यामुळे त्यांची अचूकता खूप चांगली असते. मुळात हवामानाचे अंदाज देण्यासाठी रडार, डॉपलर अशा पद्धती असतात. बऱ्याचशा विकसित पद्धतीमधून अभ्यास करून ज्याला शास्त्रीय ज्ञान आहे असे व्यक्ती हवामानाचा अंदाज अचूक देऊ शकतात. त्यामध्ये एक हवामान खातं आहे, भारतीय हवामान खातं, पण याच्यामध्ये खूप मोठ्या एरियाचं, जसं मराठवाड्याचा विचार केला तर बीड जिल्ह्यासारख्या जिल्ह्यात 700 मिलीमीटरची सरासरी पावसाची आहे, तर नांदेडमध्ये 1100 आहे. त्यामुळं जिल्हावाईज ते अंदाज देत नसल्यामुळं त्यांच्या अंदाजामध्ये अचूकता येत नाही. आपल्याला हवामान अंदाज देताना दीर्घकालीन अंदाज देणारे बरेच आता हवामान तज्ज्ञ किंवा स्वयंघोषित हवामान अभ्यासक आता तयार झाले. याच्या मागचं गुपित असं आहे की यूट्यूब चॅनलवर हवामानाबद्दल ह्या संवेदनशील विषयाबद्दल काही व्हिडिओ टाकले तर अनेक शेतकरी त्याला पाहतात, कारण शेतकऱ्याच्या सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्यांसाठी हवामान हा विषय आहे. आणि यूट्यूबच्या मार्फत पैसे कमवण्याचं साधन बऱ्याच लोकांचं ते झालंय. काही लोकांना प्रसिद्धी मिळवून इतर कोणाकडून काही पैसे घेऊन हवामान अंदाज द्यायचे असे सुद्धा काही गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळं दीर्घकालीन अंदाज देऊन ते आपली शेतकऱ्यांची फसवणूक होत असते. तिथे अंदाज चुकल्यानंतर मोठं नुकसान होतं. मी आपल्याला अशी विनंती करील की कोणाचाही अंदाज पहा, पण तो लिहून ठेवा आणि 10 अंदाज लिहून ठेवल्यानंतर 10 पैकी 9 पेक्षा जास्त अंदाज, 9 अंदाज जर बरोबर आले तो हवामान अंदाज आपण पाहावा. लिहून ठेवून त्याची पडताळणी करणं महत्त्वाचं आहे, नाही तर हे बरेच लोक प्रसिद्धीसाठी किंवा पैसे कमवण्यासाठी जे हवामान अंदाज देतात त्यांचे हवामान अंदाज ऐकून आपण पॅनिक होऊन आपलं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं हवामान अंदाज आपण लिहून ठेवावे आणि तसं होतं का त्याची पडताळणी करूनच नंतर आपण विश्वास ठेवावा. कोणावरही विश्वास न ठेवता जे अचूक अंदाज देतात त्यांच्यावर विश्वास ठेवावा. धन्यवाद.